दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा. दादा सिक्स्टी फाय, दादाचा सिनियर सिटीजन ना. दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा. दादा सिक्स्टी फाय, दादाचा सिनियर सिटीजन ना.
पक्षाचं बंड व्हायच्या आधी Ajit Pawar हे रोहित पवारांचं नेहमी सातत्याने कौतुक करत होते, एक तरुण आमदार म्हणून त्यांना संबोधत संबोधित करत होते. मात्र तेच रोहित Ajit Pawar आता थेट रोहित पवारांना बच्चा वगैरे असं संबोधतायत, थेट पत्रकार परिषदेत असं बोलतायत. काय नेमकं याच्या मागचं कारण वाटत असावं किंवा काय ही टीका आहे?
केव्हा दादा वयाने तो काका आहे रोहितचा, थोडं काय बोलला तेवढं कशाला आपण कोणी मनाला लावून घेतं ना. रोहित मनाला लावून गेला. आणि मला असं वाटतं की वयामुळे दादा sixty five, Rohit is thirty thirty five forty चाळीसीचा आमचा रोहित, आणि दादा आमचा सिक्स्टी फाय वर्षाचा आहे. तर आपल्या काकांनी वयाने एवढा मोठा आहे आणि एखाद्या वेळेस आपल्याला काही सांगितलं ओके यार,
कोण कोणामुळे
काही राज्यात.
नाही, फॅमिली रिलेशन मध्ये ओके आहे ते, पण राजकीय दृष्ट्या आता तुमची भूमिका वेगळी आहे.
खासदार झालंय?
संजय आवटेच बोलले की ताईंनी आता भूमिका घेतली पाहिजे, दादा दादा करून चालणार नाही.
ठीक आहे ना. अहो भूमिका हा दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा. दादा सिक्स्टी फाय, दादाचा सिनियर सिटीजन ना.
कोण कोणामुळे खासदार झालंय असं?
काय
कोण कोणामुळे खासदार झालंय हे खासदारालाही माहिती आहे.
हा, स्वतः दादा बोलले की म- मला माहिती
आणि.
ठीक आहे, लोकशाही आहे, बोलायचा अधिकार.
म्हणे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.